अंतर्गत केलेले विविध कार्यक्रम मी आपणास सांगू इच्छिते. आपलं काम सर्वांपर्यंत पोचावं, त्याची प्रत्येकाने दखल घ्यावी, हीच त्यामागची भावना आहे. म्हणजे इथे फक्त धांगडधिंगा नसून सामाजिक भान, समाजाचे आपण देणे आहोत या भावनेने कार्य केले जाते. अर्चना मॅडमनी खूप मोठ्या हिरिरीने हा स्त्री शक्ती फाउंडेशन हे केलेलं आहे, स्थापना केलेली त्याची. स्त्री शक्तीच्या अंतर्गत स्वयंभू रोजगार म्हणजे आपल्याच मैत्रिणींच्या कलागुणांना इथे वाव दिला जातो. कोणी मसाले, पापड, कोणी कपडे, कोणी मोत्याचे दागिने आणि बरेच काही विकतात आणि तयार करायलाही शिकवतात. तसेच अनाथ आश्रमात खाऊ वाटप, जीवनावश्यक वस्तू, खेळणी, वह्या, पुस्तकं, गणवेश अशा वस्तूंचे वाटप करतात. तसेच तेथील मुलांबरोबर गप्पा गोष्टी, खेळ खेळतात. दिवसभर त्यांच्यासोबत राहून त्यांचे लाडही करतात. तसेच अर्चना मॅडम आम्हा सगळं सर्व मैत्रिणींना घेऊन वारीमध्ये सहभागी होतो आम्ही. त्यांना सर्वांना खाऊ वाटप करतो, पायी वारी करतो, छान भजन कीर्तन करत आम्ही वारीचा आनंद लुटतो. तसेच त्या वारीमध्ये फुगड्या, टाळ वाजवत आनंदात सहभागी होतात सगळेजण. त्याचप्रकारे लहान मुलांचे ऑनलाईन, ऑफलाईन शिबिर घेतले जाते. त्यात त्यांच्या कलागुणांना वाव देतात. मुलांचं मुलांना मुलांना मुलांकडून शिकून कसं घेता येईल, त्यांना पाढे कसे सोप्या रीतीने पाठ करता येतील, सोप्या प्रकारे डान्स कसा करता येईल, क्लेपासून वस्तू कशा बनवता येतील, क्राफ्टपासून टाकाऊपासून टिकाऊ वस्तू, असं बरेच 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 मॅडम आपले ऑनलाईन आणि ऑफलाईन क्लासेस घेतात. आणि त्यांचा हेतू एवढाच आहे की आजची जी लहान मुलं आहेत ती एकदम स्ट्रॉंग व्हावं, त्यांनी त्यांचा आत्मविश्वास वाढावा आणि त्यांनी त्यांच्या पुढच्या जीवन याच्यामध्ये छानपैकी उभं राहावं, हेच त्यांचा त्याच्या मागचा खूप मोठा उदात्त हेतू आहे. तसंच मॅडम आपल्या कार्यशाळा घेतात. शाडूच्या मातीपासून गणेश मूर्ती बनवण्याचे प्रशिक्षण इथे दिले जाते. विविध विषयांवर मार्गदर्शन करण्यासाठी इथे एक्सपर्ट डॉक्टर, सल्लागार बोलवले जातात. त्यांचे व्याख्यान इथे होते, जनजागृती केली जाते आणि आमच्या सर्व मैत्रिणींच्या आरोग्याची पण इथे खूप काळजी घेतली जाते. म्हणजे कॅन्सरची तपासणी वगैरे या सगळं सर्व इथे आपलं घेतलं जातं. तसेच बँकेचे व्यवहार, शेअर मार्केटचे व्यवहार, म्हणजे मॅडमची ही अशी हे आहे की माझ्या कुठल्याच मैत्रिणींनी कुठल्याच बाबतीमध्ये मागे पडू नये. प्रत्येकाला बँकेचे व्यवहार यावे, शेअर मार्केटमध्ये प्रत्येकाला ज्ञान असावं, याच्यासाठी बँकेचे व्यवहार आणि याचे पण सल्लागार, मार्गदर्शक आपण इथे बोलवतो आणि त्यांचे आपण हे करतो, मार्गदर्शन घेतो. तसेच मोफत मॅ कॅन्सर तपासणी, haemoglobin, B P, sugar check करणे, केसांच्या समस्या, थायरॉइड, मोनोपॉज याविषयी मार्गदर्शन आणि बरंच काही या स्त्री फाउंडेशन अंतर्गत केले जाते. आता मी मॅडमचं खूप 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 कौतुक करते आणि खूप आभार मानते, कारण मॅडममुळे एवढा मोठा मंच आपल्याला इथे उपस्थित उपलब्ध झालेला आहे आणि मॅडममुळे आमच्या सर्वांच्या सर्व मैत्रिणींच्या जीवनामध्ये खूप आनंद, उत्साह आणि खूप आम्ही एन्जॉय करतो. त्यामुळे सगळ्या माझ्या मैत्रिणींच्या वतीने मी मॅडमना खूप खूप धन्यवाद देते.